मोहिते पाटील यांचा मी कायम आदर करतो, त्यांच्याबद्दल कोणतंही वक्तव्य करणार नाही, असं मनोगत भाजप माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं आहे.
मोहिते पाटील हे कुटुंब आमच्या पक्षातील मोठं कुटुंब आहे. मला त्यांचा आदर आहे. मी त्यांच्याबद्दल काहीही बोलू शकत नाही, असं वक्तव्य माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं आहे. पक्षाचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांची काळजी घेतील, असंही निंबाळकर म्हणाले.
नाराजीच्या विषयावर या विषयावर पक्ष योग्य तो त्यांच्याबद्दल निर्णय घेईल आणि पक्ष मला वाटतं की पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांची समजूत काढून त्यांना मेन प्रवाहामध्ये आणतील. मला त्याच्यामध्ये कुठेही शंका वाटत नाही. तिकीट वाटपानंतर कार्य प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी बहुत नाराजी असते. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्याला संधी मिळायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये गैर नाही. त्यांनी श- त्यांची नाराजी व्यक्त करणं आणि प पक्षाच्या नेत्याच्याबद्दल असणारी सहानुभूती व्यक्त करणं याच्यामध्ये काय गैर नाही. पण योग्य वेळ आली की सगळे आपापल्या पद्धतीने या ठिकाणी म महायुतीचा प्रचार करताना सर्वजण दिसतील. मला महायुतीचा उमेदवार करण्याच्या आधी पक्षा पक्षाच्या नेत्यांना सर्वांना कळवण्यात आलं होतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना परत आपण उमेदवारी देतोय. त्यामुळे चर्चा करून मला वाटते आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशी पण पक्षाची चर्चा झालेली आहे. मला अडचण वाटत नाही, योग्य वेळी योग्य मार्ग निघतील आणि सर्वजण महायुतीचे एकत्र राहतील अशा पद्धतीचं चित्र.
वैयक्तिक उमेदवार म्हणून.
मी निश्चितपणे भेट घेणार आहे आणि मला त्याच्यामध्ये काय कुठली शंका नाही की मोहिते पाटील मा सहकार्य करतील असं.
धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी पाहिजे होती, पण उमेदवारी नाही मिळाली म्हणून थोडीफार नाराजी आहे. फलटणची जनता रामराजेंपेक्षा माझ्यावर अधिक प्रेम करते, त्यामुळे मतांची त्सुनामी येणार असल्याचं निंबाळकर म्हणाले. पक्ष आपली उमेदवारी बदलणार नाही. सोशल मीडियावर बातमी पसरवणाऱ्यांनी याचं भान ठेवावं, असंही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केलं आहे.